नमस्कार, मी संतोष घुले, पिंपरी चिंचवड शहरात राहतो. या सदराअंतर्गत पूर्वसुरींच्या कवितांच्या आणि आपली एक कविता असा हा एकंदरीत पॅटर्न आहे. आणि त्यामध्ये सर्वप्रथम पूर्वसुरींच्या कवितेमध्ये माझ्या अत्यंतिक जवळीचे किंवा मला अत्यंत भावणारे असे जे कवी आहेत, कवी ग्रेस यांची एक सर्वांना माहिती असलेली, ज्ञात असलेली अशी एक कविता या ठिकाणी सादर करतोय. तर कविता अशी आहे की, भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो तू मला शिकविली गीते. ते झरे चंद्र सजणांचे, ती धरती भगवी माया, ते झरे चंद्र सजणाचे, ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. तो तो बोल मंद हळवासा, तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला, सीतेच्या वनवासातील तो अंगी राघव शेला. स्तोत्रात इंद्रिये अवघी, गुणगुणती दुःख कुणाचे, स्तोत्रात इंद्रिये अवघी, गुणगुणती दुःख कुणाचे, हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे. त्या वेली नाजूक भोळ्या वाऱ्याला हसवून पळती, त्या वेली नाजूक भोळ्या वाऱ्याला हसवून पळती, क्षितिजांचे तोरण घेऊन दारावर आली भरती. देऊळ पलीकडे तरीही तुझ ओंजळ फुटला खांब, देऊळ पलीकडे तरीही तुझ ओंजळ फुटला खांब, थरथरत्या बुबुळांपाशी मी उरला सुरला थेंब. संध्येतील कमळा सम मी नटलो शृंगाराने, संध्येतील कमळा सम मी नटलो शृंगाराने, देहाच्या भवती रिंगण घालती निळाईत पाणी, ते धुके अवेळी होते की परतायाची घाई, ते धुके अवेळी होते की परतायाची घाई, मेंदूतून ढळली माझ्या निष्पर्ण तरूंची राई, भय इथले संपत नाही मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो तू मला शिकविली गीते. आणि कवी ग्रेस यांच्या या समृद्ध रचनेनंतर मी माझं मुक्तछंदातील एक रचना या ठिकाणी सादर करतोय. आजही आठवतो मला तो क्षण, आजही आठवतो मला तो क्षण, माझ्या नकळत झालेल्या नाजूकशा स्पर्शानं शहारलेली तू आणि बहरलेला मी. आजही आठवतो मला तो क्षण, माझ्या नकळत झालेल्या नाजूकशा स्पर्शानं शहारलेली तू आणि बहरलेला मी. सारं कसं रोमांचित करणार होतं नाही. आजही आजही तुझ्या केसांशी खेळताना श्वासात दरवळून उरलेला गंध माझ्या धमन्यात आणि उधाणलेल्या मनावर अधिराज्य करतो. आजही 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 नजरेपुढे येतात तुझे ते पाकळीवजा ओठ. आजही आजही नजरेपुढे येतात तुझे ते पाकळीवजा ओठ, घेऊन जातात मला गतकाळात. दडवून ठेवले तुझे ते ओठ मी माझ्या अंतरंगात अत्तराच्या कुपीप्रमाणे. आजही <laughs> आजही आजही बेभान करतं मला तुझं ते मिश्किलपणे हसणं. आजही बेभान करतं मला तुझं ते मिश्किलपणे हसणं. गुलाबाच्या मधाळ पाकळ्यातून गुलकंद झरावा अगदी तसं. आजही आजही मन उचंबळून येतं. आजही आजही मन उचंबळून येतं शांत सागर किनारी भरतीच्या वेळी आलेल्या लाटांप्रमाणे. आजही मन उचंबळून येतं शांत सागर किनारी भरतीच्या वेळी आलेल्या लाटांप्रमाणे. आणि मी हिंदोळे घेत राहतो त्या आठवांच्या लाटांवर तासन तास. तो नाजूकसा स्पर्श, तो केसांचा गंध, ते पाकळीवजा ओठ आणि उचंबळून येणारी लाट गंधीत रोमांचित करते. आणि आणि वंचनांच्या डोहातही उंबर फुल भेटत. आजही आजही आजही. मनपूर्वक धन्यवाद. खूप खूप आभार.